नमस्कार, Ruchira Taste Unlimited मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासाठी घेऊन आली आहे एक अतिशय पौष्टिक, प्रोटीन्सनी भरपूर आणि तितकीच टेस्टी आणि वेट लॉससाठी सुद्धा उपयोगी असलेली रेसिपी, मोड आलेल्या हिरव्या मुगाचा ढोकळा. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी मी इथे घेतलेत 1 वाटी हिरवे मूग. आता हे मूग आपण जशा डाळी वगैरे धुवून घेतो, कडधान्य वगैरे, तसे मी 2 पाण्याने धुवून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मूग इथे मी धुवून घेते. मूग धुवून झाले की त्यामध्ये आपण जवळपास 1.5 ते 2 ग्लास पाणी घालणार आहोत आणि 6 ते 7 तासाकरता आपण हे भिजत ठेवणार आहोत मूग. 6 ते 7 सफिशियंट आहेत, त्याच्यापेक्षा जास्त वेळ नका ठेवू, नाहीतर मग एक विचित्र प्रकारचा वास येतो मुगाला. त्यामुळे 6 ते 7 तास झालेले आहेत. आता 7 तासानंतर आता एका मलमलच्या कापडातनं किंवा पातळ टॉवेलमधनं, पंचामधनं आपण हे पाणी सगळं काढून टाकणार आहोत आणि या पंचामध्ये आपण हे बांधून ठेवणार आहोत. हे बघा किती छान मस्तपैकी टपोरे झालेत दाणे, व्यवस्थित मूग भिजलेले आहेत आपले. आता आपण 8 ते 9 तासाकरता हे टांगून ठेवणार आहोत आणि जरा हवेशीर जागी टांगून ठेवा, म्हणजे मोड खूप छान येतात याला. 9 तास झालेले आहेत आणि आता इथे तुम्ही बघू शकता की आपल्या मुगांना किती छान मोड आलेले आहेत. हे बघा, आणि आपण 1 वाटी भिजत घातले होते, त्याचे साधारणपणे नेहमी 3 वाटी मोड आल्यानंतर होतात. आता त्यापैकी 1 वाटी मूग आपण इथे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. उरलेले 2 वाट्या मूग आहेत, तर तुमच्या घरात जेवढी माणसं असतील त्याप्रमाणे तुम्ही घ्या. कमी माणसं असतील तर उरलेल्या मुगाचं मस्त सॅलड करून कांदा, टोमॅटो, लिंबू घालून खा. यानंतर मी यामध्ये 1/3 वाटी जाडा रवा घालते, पाव वाटी दही घातलंय मी यामध्ये. आणि आता इथे 3 मिरच्या, 2 ते 3 मिरच्या घेतल्या आहेत. तिखट असतील तर कमी घ्या. मी इथे 1 कमी तिखट मिरची आणि 1 तिखट मिरची अशी घेतली. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरच्या घेऊ शकता. यानंतर 1.5 इंच आलं घालते मी, 1.5 ते 2 इंच आलं घ्या आणि अर्धी ते पाऊण वाटी कोथिंबीर घालूया. आता यानंतर चमचाभर काळं मीठ घालते मी. आणि आत्ता आधी मी इथे पाव वाटीच पाणी घालते आणि नंतर वाटताना जसं जसं लागेल तसं तसं हळूहळू पाणी घालणार आहे, कारण आपल्याला हे खूप पातळ नाही करायचं आहे. त्यामुळे साधारण 1 ते 1.25 वाटी एवढंच पाणी लागेल आपल्याला. हे बघा, आता हे वाटून झालेलं आहे आपलं. आणि हे वाटताना ना आपण मिरची आणि आलं थोडं जास्त घातलं तरी चालू शकतं, कारण काय होतं, मुगाला थोडीशी ना एक प्रकारची उग्र चव असते, मग ती चव लागू नये म्हणून थोडं आलं मिरची जास्त घातलं तरी चालू शकतं याच्यामध्ये.
हे बघा, आता हे वाटून बॅटर रेडी झालं आहे. आता इथे जर तुम्ही बघितलं असेल तर आपण रवा, दही सगळं वाटतानाच त्याच्यामध्ये घातलं आहे. बरेच जण काय करतात की आधी नुसते मूग वाटून घेतात आणि नंतर त्याच्यामध्ये वरनं रवा आणि दही ॲड करतात, पण असं वाटतानाच घातल्यामुळे ना छान मिळून येतं. आता हे बघा, आता हे मिक्सरचं भांडंही मी धुवून घेते, पण अगदी कमी पाणी वापरायचं आहे आपल्याला. आता चवीसाठी आपण याच्यामध्ये साधं मीठ घालणार आहोत. मगाशी मी मीठ घालताना विसरले होते, तुम्हाला जेवढं हवं त्याप्रमाणे चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि चांगलं हे असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे जोरात असं चांगलं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे छान मिक्स होईल ते. आणि आता जवळपास एक 15 मिनटासाठी आपण हे झाकण ठेवून जरा बाजूला ठेवून देणार आहोत, म्हणजे ते छान मुरेल पीठ. यानंतर एक सपाट बॉटमचं आपण कुठलंही भांडं घ्यायचं आहे. मी इथे पोळ्यांचा डबा घेतला आहे आणि हे भांडं घेताना ना जास्त खोल भांडं घ्यायचं नाही, नाहीतर dhokla फुलून येत नाही. यानंतर या भांड्याला आपण तेल लावून सगळीकडनं तेल लावायचं आहे, साईडने सुद्धा तेल लावून ग्रीसिंग करून रेडी करून ठेवणार आहोत आपण हे भांडं. आता यानंतर आपण यामध्ये फ्रूट सॉल्ट घालणार आहोत इनोचं. तुम्ही सॅशे घ्या किंवा बाटलीतनं चमचाभर घ्या. आता सॅशे जो असतो ना तो 5 ग्रॅमचा सॅशे असतो. 5 ग्रॅम म्हणजे साधारण 1 चमचा होतं, तर बाटलीतनं घेतलं तर 1 चमचा घ्या. हे बघा, आता 15 मिनटं झाली आहेत, जरा परत एकदा मी ढवळून घेते ते. आणि माझ्याकडे बाटली आहे तर उघडलेली, तर त्यामुळे मी त्यातनंच 1 चमचा इनोचं फ्रूट सॉल्ट घालते. 1 चमचा म्हणजे 5 ग्रॅम होतं ते, बरोबर सॅशे एवढंच होतं. आणि हे कधी घालायचं आहे फ्रूट सॉल्ट, आपल्याला स्टीम करायला लावायच्या जस्ट आधी हे फ्रूट सॉल्ट घालायचं आहे, खूप आधी घालायचं नाही, कारण त्याची रिॲक्शन लगेच सुरू होते, ते असं फसफसून वर येतं. आलं की लगेच आपल्याला मगाशी ग्रीस करून आपण जो डबा ठेवला आहे त्याच्यामध्ये हे ट्रान्सफर करायचं आहे. एका साईडला मी तिथे कुकर गरम करायला ठेवला आहे, म्हणजे पाणी घालून ठेवलं आहे कुकरमध्ये. तुम्ही मोदक पात्रही घेऊ शकता, कुठलाही स्टीमर वापरू शकता. कुकर वापरलात तर मात्र त्याला शिटी लावू नका. शिटी न लावता आपल्याला 15 ते 20 मिनटं हे स्टीम करायचं आहे. आणि स्टीम झाल्यानंतरसुद्धा लगेच झाकण नाही उघडायचं आहे, 5 मिनटं ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला बाहेर काढायचं आहे. हे बघा, हे आता आपण बाहेर काढलं आहे आणि टूथपिकनी यानंतर टेस्ट करायचं आहे. जर टूथपिकला चिकटलं नाही तर समजायचं झालं आहे, आता परत थोडीशी वाफ काढायची आहे त्याला. नंतर आता आपण वरून घालायला फोडणी तयार करून घेतोय. यासाठी एक छोटी कढई मी तापायला ठेवली. यानंतर याच्यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून मोठे चमचे एवढं तेल घालतोय आपण. यानंतर यामध्ये चमचाभर मोहरी घातली, अर्धा चमचा हिंग घातलाय.
यानंतर अर्धा चमचा हळद घातली आपण याच्यामध्ये. हिंग थोडासा जास्तच घातला आहे, त्यांनी स्वाद छान येतो. यानंतर यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घातलेत मी आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घातलीत. कढीपत्त्याने ना स्वाद खूप छान येतो. थोडी अजून जास्त घातली तरी चालेल पानं, आवडीनुसार म्हणजे घाला. आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या तळून घेणार आहोत आपण. मिरच्या थोड्याशा फ्राय झाल्या ना की तडतडायला लागतात, मग आपण गॅस बंद करून टाकायचा आहे आणि त्या गरम तेलात मिरच्या फ्राय करून घ्यायच्या. आता आपला हा dhokla बऱ्यापैकी गार झाला आहे. आता सुरीने आपण त्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत आणि मग हा डबा उलटा करून थोडासा गरज वाटली तर साईडने थोडासा ठोकायचा आहे तो आणि सोडवून घ्यायचा आहे dhokla. हा बघा आपला dhokla रेडी आहे आणि त्याला आता आपण चौकोनी आकारामध्ये कट करणार आहोत सुरीने. dhokla आहे ना तो गार व्यवस्थित होऊन द्या, नाही तर सुटणार नाही तो डब्यापासनं. जर सुटला नाही तर थोडासा गार होऊ द्या, म्हणजे मग तो व्यवस्थित सुटून येईल. हे बघा आता कट करून झालेला आहे आपला dhokla. आता तुम्ही बघू शकता की किती छान स्पॉन्जी टेक्स्चर आलं आहे आपल्या ढोकळ्याला. हे बघा. आणि आता हे जे लालसर दिसतंय ना, हे दही आणि इनोच्या मिक्सचरमुळे थोडंसं खाली लालसर लेअर तयार होऊ शकतं, ते काही नाही, त्यामुळे लालसर लेअर कसलं आलं असं घाबरू नका तुम्ही, ते तयार होतंच. बाहेरच्या ढोकळ्याला पण तुम्ही बघा खाली असतं लालसर लेअर. आता ह्या ढोकळ्यावरती ना आपण आता साधं पाणी घालून घेतोय. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये साखर घालून साखर पाणीसुद्धा ह्याच्यावरती घालून घेऊ शकतात, म्हणजे थोडीशी गोडसर चवही त्याला येते. 2 ते 3 चमचेच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे. यानंतर आपण ही फोडणी तयार केली ती ढोकळ्याच्या सगळ्या तुकड्यांवर इव्हनली स्प्रेड करून घेणार आहोत, म्हणजे सगळ्या तुकड्यांना फोडणीची चव लागेल. यानंतर यावरती आपण खवलेलं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून हे गार्निश करून घेणार आहोत. आपण 2 ते 3 चमचे पाणी घालून घेतलं ढोकळ्यावरती, कारण त्यामुळे dhokla अजून छान सॉफ्ट होतो. हे बघा आता खोबरं कोथिंबीर घालून झालं, आता वरनं आपण मिरच्या ठेवणार आहोत खायला. आहा, किती सुंदर दिसतोय आपला dhokla, मस्त. हा dhokla खूप पौष्टिक आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे की मोड आलेल्या कडधान्यांमध्ये भरपूर प्रोटीन्स असतात जी आपल्या शरीराला एनर्जी देतात. त्याबरोबरच यामध्ये भरपूर फायबर असतं जे आपलं डायजेशन सुधारायला मदत करतं, कोलेस्ट्रॉल कमी करतं, त्यामुळे हार्टचा धोका कमी होतो आणि प्रोटीन्स फॅट कमी करतात शरीरातले, त्यामुळे वेट लॉससाठी तर हा अतिशय उपयुक्त आहे. हा dhokla तुम्ही कोथिंबीर पुदिन्याच्या तिखट चटणीबरोबर किंवा चिंचेच्या गोड चटणीबरोबर सर्व करू शकता. याचं सगळं साहित्य मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.